हा, श्रीपाद मंगेश खवणेकर या.
मी म्हणजे पहिलं मी वाक्य बोलतो मराठी, नंतर मी बोलतो सगळं काय ते मालवणीमध्ये. मी श्रीपाद मंगेश खवणेकर, मुक्काम मोचेमाड. मोचेमाडचा मी एकच एकमेव विद्यार्थी. हा,
तांडेल
तांडेल आहे, पण आपले हे आहे ना लक्ष्मण गावडे सगळे आहेत रे, पण आमच्या कॉलेजला असताना ना मी फक्त एकटाच.
लक्ष्मण गावड्या.
माका बोलान आठवणार नाही, कारण माझी परिस्थिती जरा अशी करावा म्हणजे पॅरलाइज माका दोन हजार तीन मध्ये येलो, नंतर दोन हजार तेवीस मध्ये येलो आणि आज दोन वर्ष होऊन गेली. त्या पॅरलाइजने माका अक्षरशः नकोसा करून टाकला. मी जसं म्हणा आज मी तुमच्या समोर उभं राहिलो. पॅरलाइज झालो त्या वक्तार जॉन्सनचा फोन येलो. जॉन्सना बोलले मी तेवीसला येत म्हणा. त्यावेळेस पॅरलाइज एवढा होतो, त्याला बोलले मी आधी तेवीसला तेवीसला तुमचा आता ना ते मी येतले. आणि दुसऱ्या दिवशी माका पॅरलाइज इलो इलो पॅरलाइज आणि मी अक्षरशः जाग्यात जागेवर राहिलो, त्यामुळे माका काही माहिती नाही. पण या वर्षी मी जॉन्सनला अगोदर बोललो होतं मी येणार आणि येणार म्हणजे येणार. जॉन्सन बोललो बघ बाबा तू व्यवसाय आला तर कसं काय केलं, तो कसं काय केलं तो माझ्या होता. मी आंबे नाही, आमच्याकडे आंबे नाही.
फोनवर बोलता रे.
तर माझं सांगायचा उद्देश म्हणजे काय माहिती की पॅरलाइज झालो म्हणून तुम्ही कोणाक तर जमता झालो असं कोणाक पॅरलाइज तर घाबरायची काय गरज नाही. आणि पॅरलाइज असं काय मोठं काय आजार नाही आता, ह्यो नॉर्मल आजार का. ह्यो कोरोनाचा वॅक्सिन घेतल्यामुळे कोरोनाचा वॅक्सिन घेतल्यामुळे ह्यो माका आजार झालो, पण मी आता बरो आसाय.
श्रीपाद, एक गोष्ट तू चांगलो विषय आणलाय, कारण बरेच लोक की नाही काय होतं माहितीये, व्हॅक्सिनचे खूप दुष्परिणाम असतात आणि लोक की नाही हार्ट अटॅक, मायोकार्डायटिस वेगवेगळ्या आजारांनी मरतात, कॅन्सर पण तसा, ते कोणच बोलणार नाही.
हम्म. हो. येस येस येस.
मीडिया तुमका दाखवचे नाही, मीडिया फक्त कोरोनाचे काउंट दाखवते, दुष्परिणाम कोण सांगणार नाही.
येस.
तू कबूल केलंय ह्या मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे.
या हा काय असं माहितीये की माका कोरोना पॅरालाइज काय इलो, कारण काय माहिती मी कोरोनाची दोन वॅक्सिन घेतले होते आणि त्यामुळे कोरोनाची वॅक्सिन माका घेतल्यामुळे जसं काय काय झालंच नाही. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की हे आजार असं ना ते होऊचे नाही, पण असं नाही, आजार हे होतच आणि प्रत्येकाने ना ह्या आजारावर जर आपला योग्य प्रमाणे जर त्याचा उदार उपचार उपचार केलो तर मी मराठीत बोलतोय, माका मराठीत बोलता नाही येत, पण मी मालवणीत बोलतो नाही. हा, म्हणून मी सांगतोय की यावेळी म्हणजे ज्यावेळी माका ह्यो कोरोनाचो येलो आणि आता मी बरोबरच चांगलं झालंय. म्हणजे सांगायचं झालं म्हणजे बघा, म्हणजे ह्यो माझो ह्यो ना आजार असं आता कोणाक वाटणार नाही की हेका पॅरलायज झालो म्हणून, पण जेव्हा माका बघतच अरे तुका पॅरलायज झालो असा विचारतो म्हाका, अरे तुका पॅरलायज झालो काय? पण मी म्हणले खरं पॅरलायज नाही रे पॅरलायज, पण तुझ्याकडे बोललं तर वाटणार नाही आपलं पॅरलायज झालो असं. अशा गोष्टी असत. त्यामुळे प्रत्येकानं असं समजायचं ना की आपणाक पॅरलायज झालेलो असा, आणि पॅरलायज म्हणजे ह्यो आजार नाही, ह्यो आजार म्हणजे कोणाक हेचो आर्थिक आजार होता, आर्थिक असता, त्यानंतर मानसिक आजार ह्याच्यामध्ये पण पॅरलाइज असता. आपण पॅरलाइज म्हणजे केवळ पाय वाकडो हात वाकडो म्हणून म्हणू शकणार नाही की का पॅरलाइज झालो म्हणा, पण असते. या चार शब्दामध्ये मी माझा मनोगत व्यक्त केलंय आणि तुमका सांगलंय की बघा पॅरलाइज ह्यो माणसाक होता.
तरी असं तू मुंबईसून एवढ्या लांबून लिहिलंय त्याच्याबद्दल.
मी मुंबईत एकटो येलो आणि माझ्याबरोबर अनिल अनिल गाडीत होतो, पण माझ्याकडे भेटलो मग कोडाळा आणि गाडीत होत होतो, माका भेटलो कोडाळा आणि नंतर आम्ही दोघे Vengurla गेलो आणि तो गेलो आपल्या वाड्यात. मी तसंच Vengurla तर आपल्या मोठ्या गेलो, माका सगळे विचार तू एकटो दिलं, म्हणलं हा मी एकटो दिलो. असा असा तर प्रत्येकाने समजायचा की आपणाक असो कधी आजार झालो तर घाबरायचं नाही, ह्याच्यात घाबरणार काय नाही. प्यारा जीव आजार आजार बरोबर आणत असता आणि बरोबर होता. या उदाहरण माझ्यावरून तुम्ही लक्षात घ्या आणि आजार ठेव. ह्या आजारात माका आता काही काय सुधारणा नाही बोला म्हणजे असं ते.
धन्यवाद सर. सरांचं कौतुक आहे, कारण अशी परिस्थिती असताना सुद्धा मुंबईवरून या ठिकाणी एकटे आले, तुमच्या प्रेमापोटीच आलेले आहे, तर जोरदार टाळ्या त्यांचं अभिनंदन करायचं. खूप खूप धन्यवाद सर, thank you. त्यानंतर.